हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Onam. Onamचा मराठीत अर्थ राजा महाबली यांच्या सन्मानार्थ दरवर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये Onam साजरा केला जातो. मल्याळी लोक सर्वत्र हा सण मोठ्या थाटामाटात साजरा करतात. Onamला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Onam is celebrated especially in Kerala. दुसरा वाक्य आहे, During the Onam festival, the snake boat race is held in Kerala. तिसरा वाक्य आहे, Onam is a festival celebrating the harvest. चौथा वाक्य आहे, Onam is a festival that brings together all communities in Kerala. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.